मंडळी नमस्कार. आज आम्ही परभणी जिल्हा गाव तरोडा ह्या भागामध्ये गोविंद भांड यांच्या संत्रा ह्या बागेमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी केरनचं तंत्रज्ञान ह्या बागेला वापरल्यामुळं त्यांना काय फायदे दिसून आले जर आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गोविंद भांड, राहणार तरोडा, तालुका जिल्हा परभणी.
अच्छा, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान तुमच्या शेतासाठी किती वर्ष झाले वापरत आहे?
मी आठ वर्षापासून वापरतो.
आठ वर्षापासून वापरत आहे. ठीक आहे. मग ते आम्ही कोणत्या कोणत्या पिकाला वापरतो मी?
ऊस पिकाला वापरतो आपण, हळद पिकाला वापरतो, कपाशीला, सोयाबीन, संत्राला दोन वर्षापासून वापरतो.
अच्छा, बरं. संत्रा पिकाला कधी वापरला? वापरत आहे.
हो.
बरं, आता त्याच्यामध्ये तुम्ही आता नुकतं सांगितले बॉबची फवारणी केली तुम्ही, एक स्प्रे झाला, काय झाला, काय फरक दिसून आला हो?
हो हो एक स्प्रे झाला आपला बॉबचा. बॉबचा स्प्रे घेतल्यामुळं जी तुम्हाला ही कळी दिसते त्या कळीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हा, अच्छा, जे पाहतोय आपण अतिशय प्रचंड अशा कळ्या दिसत आहेत आपल्याला आतमध्ये.
कारण हा राईट,
ठीक आहे, म्हणजे तुमचं काय,
त्याला आपण संत्रा बागेचं फूट असं ओळखतो की फूट खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हा अच्छा अच्छा, फूट खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हो
तुमचं काय मत आहे की एवढी जर फूट असेल तर माल झाडाला पेलतो का?
हो नाही पेलत.
बर,
ज्या एवढी खूप जास्त जर फूट असेल तर शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा याच्यातली पंचवीस टक्के तरी पण गळ व्हायला पाहिजे,
हा, अच्छा, म्हणजे इतकी कळी आहे की फूट आहे की त्यातली पंचवीस टक्के तरी कमी व्हायला पाहिजे ऑटोमॅटिक, कारण ते हाताने कमी नाही करता येत.
कमी व्हायला पाहिजे असं ऑटोमॅटिक. हाताने कमी करता येत नाही,
म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा पण जास्त फूट निघालेले आहे.
जास्त फूट निघाली.
अच्छा अच्छा, ठीक आहे. बरं, शिवाय आपल्याला मधमाशीचं काय दिसते प्रमाण यामध्ये
हो, आपल्या karyon टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं काय मधमाशीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे.
आहे?
आता या आपल्या बागेमध्ये जवळपास पाच सहा मोवळे आहेत.
आहेत, जे पाहूया आपण थोडंसं. जे पाहतोय मधमाशी ही इथं मोठ्या लेवल दिसते, तिचं पोळच आपल्याला पाहायला मिळतंय. तर केरनची टेक्नॉलॉजी ज्या बागेत वापरतो, ज्या पिकाला वापरतो, तिथं मधमाशी मोठ्या प्रमाणात आकर्षित होते हे निश्चित. तर मधमाशी ही आपण पाहिली. अच्छा, तर भान सर, नेमकं आता एवढी फूट वगैरे पाहून आपल्याला जो भाव ठरला जातो, कधी ठरला जातो?
तो ही फूट पाहून आता ठरला जातो.
आता ठरला जातो, म्हणजे आता झाडं खरेदी केली जातात.
आता झाड खरेदी केली जातात, फुल फुल अवस्थेमध्ये झाड खरेदी केलं जातं.
अच्छा अच्छा, फुल फुलावस्थेत झाड खरेदी केलं जातं.
हो
अच्छा, ओके, म्हणजे तो एक फायदा तुम्हाला जास्तच मिळतो ह्या वर्षी.
हो, जास्त मिळतं ह्या वर्षी.
अच्छा, ठीक आहे.
आता जर ह्या फुल अवस्थेमध्ये जर पाहिलं गेलं तर साडेतीन चार हजार रुपयाला पर झाड एवढी फुटं असताना व्यापारी घेतो,
हां, घेतात व्यापारी घेतात.
हा घेतात,
अच्छा, ठीक आहे. त्याचा एक्स्ट्राचा बेनिफिट तुम्हाला आत्ताच तो दिसून येतोय.
हा दिसून येतो. आता तसं छोटं झाड असेल तर तीन हजार रुपयानं घेतात, मोठं असेल साडेतीन.
ठीक आहे. हां, आणि आता
आता हा झाड आहे, हा झाड चार हजार रुपयापर्यंत व्यापारी आरामात घेऊन.
आता पाहतोय आपण संपूर्ण बाग तुमची पाहतोय, खूप अशी मोठी झाडं आहे ती, आणि त्याच्यामुळं ह्याची विक्री सरासरी किती होऊ शकते?
हा. आता एक साडेतीन हजार जरी पकडला आपण, साडेतीन चार हजार, चौदा ते पंधरा लाख रुपयाच्या आसपास आपला जाऊ शकतो.
हां, हा बाग जाऊ शकतो. ठीक आहे.
एकूण तुम्ही केरनचं तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी.
खूप समाधानी आहे. ठीक आहे. तुम्ही गेले आठ वर्ष झाले केरन तंत्रज्ञान तुमच्या शेतात वापरताय. तुम्ही केरन कंपनीशी आठ वर्ष झाले तुम्ही टिकून आहात, जुळून आहात.
Right.
त्याबद्दल तुमचे केरन कंपनीकडून धन्यवाद.
Thank you.